नमस्कार श्री स्वामी समर्थ मी अवधूत तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन एका व्हिडिओ मध्ये आता तू काय खात आहे काय आहे ते केक, केक खाता आहे काढा बाहेर हा ते द्या टाकून हा ते काय आहे आहे छोटा आपला डोनेट केक को केक आहे कसा काय खाताय अवधूत वरती घे वरून वरती घेऊन दाखव काय कसा केक खाताय अवधूत कसं आहे कसं आहे वरती बघून सांगा एम मी एम मी वय आज कोण देचा केक को तू एकटेच खाणार तुला आवडला केक खूप आवडला केक है। ते केकच आहे ते पण ते क्रीम आहे केकची कसं ताई करीत तुला सगळे खारेवाला आला होता तेव्हा त्यावेळेस त्याला ते केक घेतला आहे दुसरं क्रीम गोल पण घेतला आहे आणि बनपाव पण घेतलाय पण त्याला हा केक पण आवडला हा केक घेतला आहे त्याला तू या मनभर आवडत सगळे तुम्ही या केक खायला कोणाचा असा आहे केक तुझा आहे के? केक ओय कुठला आणला आहे तुम्ही आल्या खाऱ्यावाल्यांनी आणला होता वय काय म्हणले ते केक घ्या केक घ्या म्हणले ते बॉक्स घे बर तुझ्या हातात मला या केक खायला अधूतचा केक खायला या तिथे मन व्हिडिओ आवडला तर करा कमेंट कर... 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 करा चॅनल ला बटन द्या सबस्क्राईब करा बाय बाय श्री स्वामी समर्थ थी?